प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त इन्सानियत फाउंडेशन आणि अजला नेरजा सोशल फाउंडेशनने मनपा आरोग्य केंद्र मुकुंदनगर येथे मोफत सर्व रोग निदान आणि आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले या शिबिरात विविध आजारांच्या तपासणीसाठी आणि सल्ल्यासाठी मोफत सेवा प्रदान करण्यात आल्या शिबिरात अध्यक्ष मतीन पठाण उपाध्यक्ष जमीर शेख खजिनदार फरदीन खान सचिव बशीर शेख अफरोज शेख शाहरुख खान जाकिर शेख वसीम तांबोळी सलमान शेख शोएब बॉक्सर तबरेश शेख मुनाफ सय्यद जब्बार शेख तोफिक शेख मोईन देशमुख फारुख शेख फिरोज सय्यद आणि आरिफ शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते शिबिरात उपस्थित लोकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला आणि आरोग्य तपासणीच्या माध्यमातून त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आवश्यक सल्ला मिळवला या कार्यक्रमामुळे परिसरातील अनेक व्यक्तींना आरोग्यदायक आणि सशक्त भवितव्याची आशा निर्माण झाली आहे आज ईद ए निमित्त ईद इंसानियत फाउंडेशन आणि आदलाने सुशल फाउंडेशन यांच्या वतीने तसेच बूथ हॉस्पिटल यांच्या सौजन्याने इथं निता सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले आहेत मुकुंदनगरमध्ये तरी इथं चा नागरिकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आणि भरपूर प्रमाणात इथं नागरिकांनी आपले आरोग्य तपासणी करून औषध उपचार पण घेतले आहे तर असेच भविष्यात आम्ही पुढे प्रोग्राम घेणार आहोत त्यासाठी आम्हाला नागरिकांचा पण प्रतिसाद हवा आहे तसेच इन्सानियत तर्फे भविष्यात आम्ही हॉस्पिटल बेड व्हीलचेअर वगैरे हे सुद्धा आम्ही भाडे तत्वावर प्रोव्हाइड करणार आहे नागरिकांनी त्यांचा पण लाभ घ्यावा अशी मी नागरिकांना विनंती करतो आणि इथे आलेल्या सगळ्या रुग्णांचे नागरिकांचे नंतर नगरकारांचे बूथ हॉस्पिटल वाल्यांचे बूथ हॉस्पिटलचे डॉक्टर जे आहेत त्यांचे तज्ज्ञांचे स्टाफचे सगळ्यांचे आभार मानतो इन्साम फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी इथे आहेत त्यांचे पण मी आभार मानतो आणि भविष्यात आम्हाला अशी त्यांची साथ द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो धन्यवाद आज परिषद मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने सर्व रोगदान शिबिर व तपासणी शिबिर याचे आयोजन मुकुंदनगर आरोग्य केंद्र येथे करण्यात आले तर सदर आयोजन सदर कार्यक्रमास मुकुंदनगर येथील नागरिकांनी व बुथ हॉस्पिटलचे यांच्या स्टाफने चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केले इन्सानियत फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी तर्फे मी सगळं सर, सर्व मुकुमनगर राहिवासींचे आभार व्यक्त करतो व हॉस्पिटलची जी टीम आली होती त्यांचे पण आभार व्यक्त करतो धन्यवाद आज मोहम्मद पैगंबर जयंती जश्नईद निरादुनबीच्या निमित्तानं आमच्या इन्सानियत फाउंडेशन व आजलानी राजा सोशल फाउंडेशन वृद्धच्या वतीने आज सर्व रुग्णाला निदान शिबिर व आरोग्य तपासणीचे आयोजन करण्यात आलेले होते बूथ हॉस्पिटलचे तज्ञ डॉक्टर व त्यांच्या स्टाफने आम्हाला चांगल्या चांगल्या पद्धतीने साथ देऊन आमच्या प्रोग्रामाला प्रतिसाद दिलाय अशाच प्रकारचे भविष्यात आम्ही कार्यक्रम घेऊन लोकांची मदत के मदद करू फाउंडेशन चे नाव पोटे करण्याचा नक्कीच प्रयत्न करू आज पैगंबर जयंतीच्या निमित्ताने मुकुंदनगर इथे इन्सानियत फाउंडेशन व बूथ हॉस्पिटल यांच्यातर्फे सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे या शिबिराचे इथील आजूबाजूच्या लोकांनी भरपूर प्रमाणात उपयोग प्रतिसाद दिला व त्यांनी त्याचा उपयोग करून घेतला मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छिते इन्सानियत फाउंडेशनला की अशा प्रकारचे जे कॅम्प्स आहेत भविष्यात वारंवार अरेंज केले जावेत धन्यवाद नमस्ते सर्वांना मी डॉक्टर ममता कांबळे द साल्वेशन आर्मी इव्हजलीन बुथ हॉस्पिटल अहमदनगर आणि इन्सानियत फाउंडेशन मुकुंदनगर यांच्या संयुक्त्याने महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत आज मोफत दंत तपासणी शिबिर व सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आली नगर या ठिकाणामध्ये या शिबिरामध्ये अनेक लोकांनी याचा लाभ घेतला जास्तीत जास्त मुकुंद नगरचे लोक या ठिकाणी उपस्थितीत होते खूप मोठा लोकसमुदाय या ठिकाणी होता ज्यांनी या शिबिराचा लाभ घेतला या शिबिरामध्ये वेगवेगळे तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध होते आणि प्रत्येक तज्ज्ञ डॉक्टरने मोफत उपचार दिला मोफत त्यांना सांगितलं त्यांचं जे आरोग्या संबंधित जे पण त्यांचे प्रश्न होते त्याचे त्यांनी त्या प्रश्नांचे उत्तर दिले त्याचप्रमाणे मोफत साखर तपासणी रक्तदाब तपासणी व जे पण औषध गरजेचे होते, त्या ही मोफत आले आहे तर मी विशेषतः इन्सानियत फाउंडेशनचे आभारी आहेत आणि त्यांना विनंती आहे की असेच उपक्रम त्यांनी सदैव राबवावे ही त्यांना विनंती आहे आणि त्याचप्रमाणे बुथ हॉस्पिटलमध्ये आ, तीस सप्टेंबर पर्यंत मोफत दंत तपासणी शिबिर सुरू आहे आणि बुथ हॉस्पिटलमध्ये दंतचे जे उपचार आहेत व इतर उपचारही बाहेरपेक्षा फार कमी दरामध्ये केले जातात म्हणून सर्वांना ही विनंती व वा आव्हान आहे की जास्ती जास्तीत जास्त लोकांनी बूथ हॉस्पिटलमध्ये येऊन बूथ हॉस्पिटलला भेट द्यावी व तुमचे उपचार कमी दरामध्ये उत्तमातील उत्तम, उत्तम, उत्तम उपचार घ्यावे सर्वांनाही नम्र विनंती धन्यवाद मी डॉक्टर ज्योत्स्ना जाजू भराडिया कन्सल्टंट डायबेटॉलॉजीस्ट बुथ हॉस्पिटल आज इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने आणि बुथ हॉस्पिटल सोबत आज हा मेडिकल कॅम्प आपण ऑर्गनाईज केला आहे या क्या कॅम्प मध्ये आम्ही डायबिटीज हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाब थायरॉईड आणि बाकी जे काही व्हायरल डिसिजेस आहेत त्याची आम्ही तपासणी केली आहे जवळजवळ दोनशे पेशंटची आम्ही स्क्रीनिंग आणि तपासणी इथे केली आहे बरेचसे डायबेटिक अँड हायपरटेन्सिव्ह पेशंट आम्हाला इथे आढळले आहेत तर सगळ्यांनी यांचा लाभ घेतला आणि या कॅम्पमुळे खूप जास्त पेशंटचं स्क्रीनिंग झालेलं आहे थँक्यू